एकजुटीचा त्यानंतर मुघलांनी 16 आजच्या या महादेव कोळी चौथरा म्हणजेच आपला काळा चबुतरा अभिवादन दिनानिमित्त महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण आजची ही सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. या निमित्तानं जुन्नर तालुक्याचे
त्याचप्रमाणे शंकर घोडे सर असतील, पंडित शेठ मेमाने असतील, दत्ताभाऊ गवारे, आपल्याला विनंती आपण त्या ठिकाणी पुष्पहार अर्पण करायचा. त्याचप्रमाणे राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व समाज बांधवांना, सर्व संघटना प्रतिनिधींना यांना विनंती आहे, सर्व संघटना बांधवांना विनंती, आपण या ठिकाणी जाऊन पुष्पहार अर्पण करायचा आहे.
सगळे असं मागे थांबा, म्हणजे
मावळ असेल, खेड असेल, आंबेगाव असेल, कर्जत असेल, इगतपुरी असेल, टिटवाळा असेल, ठाणे असेल, अंबरनाथ असेल, बदलापूर असेल, अकोले असेल, सिन्नर असेल, नाशिक असेल, या सर्वच भागातून आलेल्या सर्व संघटनेचे प्रतिनिधी, सर्व आदिवासी कार्यकर्ते, समाज बांधव, आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी महादेव कोळी चबुतरा आहे, त्या चबुतराच्या पाठीला फलकाला पुष्पहार अर्पण करायचा आहे.
मागे थांबा सगळे. महिलांचा
महिलांना विनंती, आपण पुढे यायचंय थोडं.
मागे सारखा सगळे.
चला
सर्व उपस्थित महिला भगिनींना विनंती आहे, आपण या ठिकाणी उपस्थित राहायचंय.
दत्ताभाऊ
आजच्या या अभिवादन दिनानिमित्त आपण सर्वजण महादेव कोळी चौथरा अभिवादन दिन साजरा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. त्यानिमित्तानं पुन्हा एकदा
थांबा सगळे मागे सारखा, मागे सारखा, थांबा सगळे मागे सारखा, मागे सारखा,
हे पहा,
सर्व समाज बांधवांना विनंती आहे, थोडंसं पाठीपासून लांब व्हा.
हे पहा, अगोदरच त्या ठिकाणी सकाळीच हार घातलेला आहे, फक्त आपण फुलं वाहून सर्वांनी अभिवादन करायचे. सकाळीच त्या ठिकाणी हार घातलेला आहे, आपण फुलं वाहून सर्वांनी त्या ठिकाणी अभिवादन करायचंय. सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी अभिवादन करायचे.
तुम्ही मागे सरकला ना तर सगळे फोटो मध्ये येणार, मग एवढेच येतील बाकी. मागे सरका,
आदिवासी समाजातील 1600हून अधिक शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी व त्यांच्या सन्मानार्थ या रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. सर्व समाज बांधव यांच्या वतीनं हा या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजित करण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व प्रमुख पाहुणे आणि आदिवासी समाजातील सर्व बंधू भगिनी यांचं सहर्ष स्वागत करतो.
आलेल्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे या ठिकाणी.
शांतता राहा, आपण अभिवादन करत आहोत. एक साथ सावधान.
जय adivasi.
जय adivasi.
1600 महादेव कोळीवीर अमर रहे,
अमर रहे, अमर रहे,
1600 महादेव कोळीवीर अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
या ठिकाणी आपली खाली अभिवादन सभा होणार आहे, परंतु जुन्नर तालुक्यात आहे. adivasi एकजुटीचा adivasi एकजुटीचा 1600 महादेव वीर अमर रहे,
विजय असो, विजय असो. अमर रहे, अमर रहे,
1600 महादेव कोळी वीर अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
एक तीर एक कमान,
सारे adivasi एक समान,
एक तीर एक कमान,
सारे adivasi एक समान.
अरे बिरसा मुंडा करे पुकार,
उलगुलान उलगुलान,
अरे राघोजी भांगरे करे पुकार,
उलगुलान उलगुलान,
राया ठाकर करे पुकार,
उलगुलान उलगुलान,
राणी दुर्गावती करे पुकार,
उलगुलान उलगुलान,
झलकारी बाई करे पुकार,
उलगुलान उलगुलान.
धन्यवाद. सर्वांना विनंती आहे, दत्तभाऊ दत्तभाऊ दत्तभाऊ, सर्वांना विनंती आहे की आपण
आपल्या जुन्नर तालुक्यातल्या आदिवासी समन्वय समितीच्या वतीने आज आपण महादेव कोळी चौथऱ्याचं इथं अभिवादन दिन साजरा करतोय. maharashtra तून अनेक आदिवासी बांधव इथं आलेले आहेत. विशेषतः मला एक आवर्जून आपल्या सर्वांना सांगायचं आहे की ज्या 1600 आदिवासींची मोगल साम्राज्याच्या विरुद्ध लढत असताना जी कत्तल झाली, ते शहीद झाले आणि त्याचा काळा चबुतरा म्हणून इथं shivneri किल्ल्यावर जो उभा आहे, या जगामध्ये हा इतिहास कुणी पुसू शकत नाही. आणि विशेषतः यांचा अभिवादनाचा कार्यक्रम तुम्ही सर्वजण समाज बांधव एकत्रितपणे करतात, सर्व पक्षाचे लोक एकत्र येतात, सर्व संघटना एकत्र येतात. हा माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. आज आपण त्या महादेव कोळींना ज्यांनी आपला शहीद झाले त्यांना आपण अभिवादन करत असताना त्यांच्याकडून आपल्याला शिकण्यासारखं काहीतरी आहे. आपल्या समाजाला चांगली दिशा देण्यासाठी आपली सर्व शिकलेली मंडळी असतील, आपले शिक्षक असतील, आता नवीन तरुण जे शिकलेत आणि त्यांना माहित आहे की आपल्या समाजाची वाटचाल कशी झाली आणि इथून पुढे चांगली दिशा जर घ्यायची असेल तर कशा पद्धतीने केली पाहिजे, या दृष्टिकोनातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्यरत आहेत. आणि आपले जे शहीद बांधव झाले आहेत त्यांचा विसर मात्र कोणाला पडता कामा नये. माझा तर मानस असा आहे की आपण वरती तर काळा चबुतरा तर आहेच, इथं आपण ती पाटी लावून त्याचं पूजन तर करतोयच, पण शासनाच्या वतीने इथं जागा जर उपलब्ध झाली तर शासनाच्या वतीने आपण इथे एक शिलालेख किंवा एखादा चांगलं काहीतरी सगळ्यांशी विचार विनिमय करून एखादा मॉन्युमेंट आपण तो उभा करू. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी येणारे या maharashtra तले, या देशातले आणि जगातले जेव्हा शिवभक्त येतात तेव्हा adivasi बांधवांचा, आपल्या महादेव कोळी समाजाचा हा जो इतिहास जो पूर्वीपासूनचा आहे तो सर्वांना पण ज्ञात होईल आणि त्या माध्यमातून आपल्या adivasi बांधवांनी जे स्वराज्य निर्माण करण्यासाठी जे बलिदान दिलं, जो त्याग दिलाय, तो निश्चित प्रकारे हा सर्व अधोरेखित होईल. आपण सर्वांनी ही मोठी मिरवणूक काढली, आपण सर्वजण सहभागी झालात, एक निश्चित प्रकारे तुमचं सगळ्यांचं स्वागत तर आहेच, पण खाली आदिवासी प्रबोधिनीला आपली जी सभा आहे तिथे आपण सर्वांनी यावं अशी मी विनंती करतो. मी जुन्नर तालुक्याच्या आम जनतेच्या वतीने या शूरवीर आपले खेमा रगतवान जे अत्यंत लढा देऊन मागं हटले नाही, लढले आणि आपला जीव दिला, त्यांच्या प्रती आणि या 1600 आदिवासी बांधव जे शहीद झाले त्यांच्या प्रती मी विनम्रपणे अभिवादन व्यक्त करतो. आणि माझ्या जुन्नर तालुक्याच्या आदिवासी बांधवांच्या पाठीमागे जसे वल्लभशेठ बेनके साहेब उभे होते तसा हा अतुल बेनके भक्कमपणे उभा आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो. आपण आता एक नवीन आदिवासी जे क्रांतीवीर आहे, जे महामानव आहे, त्यांचं स्मारक जुन्नरचे इथं उभं केले. अजूनही थोडंसं काम बाकी आहे, ते आपण परिपूर्तेस देऊन जरा पावसाची जरा शांतता झाल्यावर आपण सर्वजण समन्वय समिती असेल, विविध संघटना असेल, विविध पक्षाचे नेते मंडळी असतील, आदिवासी समाजाचे एकत्र बसून राज्यातले आदिवासी विकास मंत्री असतील किंवा जे आदिवासी समाजाचे आपले आमदार असतील किंवा मंत्री असतील किंवा माजी मंत्री असतील, या सगळ्यांना आपण आमंत्रित करू आणि तो मोठा कार्यक्रम इथं निश्चित प्रकारे पार पाडू. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आजच्या दिवस तसा दुःखाचा पण आहे, शौर्याचा पण आहे आणि अभिवादन करण्याचा आहे आणि आदिवासी समाजाला दिशा देण्याचा आहे. या शुभदिनी मी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय आदिवासी.